नमस्कार, बघूयात आपण बुध्द पौर्णिमा कधी साजरी केली जाईल. तर गुरुवार तेवीस मे रोजी बुध्द पौर्णिमा साजरी केली जाईल. भारतातील बोधगयाच्या महाबोधी मंदिरात बुध्द पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या मंदिराला रंगीबेरंगी सजावट केली जाते. गौतम बुद्धांना ज्या बोधिवृक्षाखाली ज्ञान प्राप्त झाले होते तेथे गौतम बुद्धांचे भक्त विशेष प्रार्थना करतात. आणि देणगीच्या स्वरूपात म्हणाल तर देणगी गौतम बुद्धांच्या धर्मामध्ये ग बौद्ध धर्म हा मानवतेचा उपदेश करणारा आणि सर्व सजीवांसाठी करुणा, नम्रता आणि आदर शिकवणारा धर्म आहे. दान हा करुणा दाखवण्याचा एक मार्ग आहे. बुद्ध पौर्णिमेला अनेक मंदिरे देणगी देतात आणि सहभागी भिक्षूंना पैसे किंवा अन्नदान करतात. बुद्ध पौर्णिमेला लोक पांढरे वस्त्र धारण करतात आणि खीर, खिरीमध्ये काय तर तांदळाची खीर बनवली जाते. खीर, तांदळाची खीर देतात. पौराणिक कथेनुसार सुजाता नावाच्या महिलेने एकदा त्यांच्या वाढदिवसाला म्हणजे गौतम बुद्धांच्या वाढदिवसाला गौतम बुद्धांना जी खीर बनवली होती, खीर दिली होती आणि तेव्हापासून ती प्रथा बनलेली आहे. विपस्सना ही बौद्ध ध्यान पद्धतीपैकी सर्वात जुनी पद्धत आहे, जी सजगता वाढवण्यासाठी वापरली जाते. ही पद्धत सतिपत्थन सुत्त म्हणजेच माइंडफुलनेसची पायाभरणीपासून के आली आहे. हे प्रवचन स्वतः बुद्धांचे आहे. त्यामध्ये चार टप्पे आहेत, ज्याला संस्कृतमध्ये म्हणतात ध्यानस किंवा पालीमध्ये झनास. बाह्य संवेदी जगापासून लक्ष बदलण्यात वेगळे आहेत. एक नंबर, बाह्य जगापासून अलिप्तता आणि आनंद आणि सहजतेची जाणीव करून देते. दोन नंबर, एकाग्रता, तर्क आणि तपासाच्या दडपशाहीसह. तीन, आनंदाचे निधन सहजतेच्या भावनेसह. आणि चार, सहजतेचे निधन शुद्ध आत्मा, ताबा आणि समानतेची स्थिती आणण्याबाबत. तर ध्यान केल्याने तुम्हाला शांतता शांतता आणि समतोल मिळू शकतो. त्यामुळे तुमच्या भावनिक कल्याणासाठी आणि तुमच्या एकूण आरोग्याला फायदा होऊ शकतो.
तुम्हाला शांत करणाऱ्या एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करून तुम्ही आराम करण्यासाठी आणि तणावाचा सामना करण्यासाठी देखील याचा उपयोग करू शकता. ध्यान केंद्रित राहण्यास आणि आंतरिक शांती राखण्यास शिकण्यास मदत करू शकते. जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल किंवा ही बुद्ध पौर्णिमेनिमित्तची माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.